नमस्कार शेतकरी मित्र हो, मी आनंदा भीमराव बंडगर, राहणार कुपसिंगी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. माझ्याकडे 8 एकर क्षेत्र आहे. त्यामध्ये 1 एकरामध्ये टोमॅटोची लागण 2048 हे व्हरायटी केलेली आहे. 2048 व्हरायटी सगळ्या मार्केटमध्ये चालणारी आहे. दिल्ली मार्केट म्हणजे बाहेर पाठवायचं असेल तर चांगल्या मार्केटमध्ये चांगले जाते. आणि याचे 2 महिना 21 मेला लागण झालेली आहे आणि 2 महिन्यात हे हार्वेस्टिंगला चालू झालेलं आहे. आणि हे जी मागणी पण चांगली आहे, टोमॅटो फळ पण सेटिंग पण चांगलं आहे. आणि हे <clears throat> Vaibhav nursery Mangalwedha यांच्याकडून हे रोपे मागवलेले आहेत. आम्ही पहिल्यापासूनच असं ज्या टोमॅटोची लागण असो, मिरची कोणतीही लागण असेल तर आपण वैभव नर्सरीकडूनच हे रोपं मागवतो आहे. आणि ज्यावेळेस सांगितले आणि त्यावेळेस ज्या ऑर्डर आहे त्या टायमिंगलाच रोपं पाठवतात आणि कोणतीही फसवणूक करत नाहीत, काय नाही. एक नंबर रोपाचे जसे पाहिजे तसे आपल्याला घरपोच आणून देते ते. त्यांच्या ह्याच्यात नर्सरीमध्ये जाऊन बघितलं तर जारवा काय असेल तर रोपांचं काळोखी हे एक नंबर होते. त्यामुळं आम्ही पहिल्यापासूनच वैभव नर्सरीमधूनच रोपाची ऑर्डर बुक करतो आहे. आम्ही टोमॅटो किंवा मिरची, कलिंगड, दोडका, फ्लावर किंवा अशी मिरचीची रोपं जे आहेत ते आम्ही पहिल्यापासून 8 वर्ष <clears throat> त्यांच्याकडूनच ऑर्डर करतो आहे. रोपात कोणतीही फसवणूक नाही, उत्कृष्ट अशी रोपं मिळतात आपल्याला त्यांच्याकडून. हो, त्यांच्या याच्यामुळं आणि आमच्या कष्ट घेतल्यामुळं बदलत फवारण्या टायमिंगला पावसात 7-8 दिवस पाऊस चालू होता, त्याच्यामध्ये फवारण्या घेतल्या, त्यामुळं आज हा प्लॉट उत्कृष्ट असा आलेला आहे. याला मागणी पण चांगली आहे, रेट पण चांगले आहेत, आहे, सगळं व्यवस्थित आहे. आता ह्या वैभव नर्सरीमुळं आम्हाला हा चांगला प्लॉट उभारता आलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला हे सेटिंग पण चांगलं झालेलं आहे. याला हार्वेस्टिंग 2-3 वेळा झाले, 2-3 वेळाही दर चांगला मिळाला आणि आता इथून पुढचाही दर चांगला मिळेल अशी आशा आहे की यामुळे जर कोणत्याही शेतकऱ्याला शेतामध्ये कोणत्याही पिकाची लागण करायची असेल, रोपाची लागण करायची असेल तर त्यांनी वैभव नर्सरीशी संपर्क साधावा. कारण आमचा हे 8-10 वर्षाचा अनुभव आहे की आपल्याला कोणतीही फसवणूक होत नाही. त्यांनी वैभव नर्सरी संपर्क साधावा. धन्यवाद.